हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर 15 ऑगस्टला 2च दिवस बाकी आहेत आणि ना मला कृष्णाचं डेकोरेशन, सॉरी, बेबी मंथ फोटोशूट करायचं आहे. तर मग त्याचं कृष्णाचं मला ना फोटोशूट करायचं होतं वर्दी घालून. आता वर्दी मी 2 दिवसापूर्वी तर मागितलेली आहे आणि तुमच्याशी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी ते शेअर केलेलं आहे. तर 50 रुपयाला मला ती वर्दी भेटलेली होती, तर ऑफरमध्ये होती ती आणि मग ती वर्दी मला भेटलेली आहे. मग त्याचंच मला फोटोशूट करायचं आहे. कृष्ण जन्माष्टमी पण आहे, मग आता त्याचं पण फोटोशूट करायचं आहे मला. तर मग आता दोन्ही पण करायचं आहे आणि त्यात आज बरोबर मम्मी नाही आहे माझ्यासोबत, तिला म्हणजे ती ना बाहेर जाणार होती, एक कार्यक्रम आहे पाहुण्यांच्यातला डोहाळ जेवणाचा, मग त्याच्यासाठी ती जाणार होती. मग आज मला एकटीला सगळं करायला लागणार, थोडीफार तर मदत ती करणारच, पण मला एकटीलाच करायचं होतं. तर मग आज ना मी पहिल्यांदा ना फोटोशूट वर्दी घालून करणार आहे आणि त्याला <coughs> पहिल्यांदा तर ना त्याला वर्दी घालून फोटोशूट करणार आणि नंतर मग ना कृष्णाची थीम करून मग ते फोटोशूट करणार कृष्णाचे. तर प्लॅन असा काही केलेला नाही की ही थीम ठेवेन ती थीम ठेवेन, म्हणजे पाठीमागचं डेकोरेशन वगैरे, पण आता अंदाज म्हणजे जसं जमल तसं करणार आहे, कारण की मी तर काही जास्त खाली जाऊ शकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे मी वरच्या खोलीत आहे आणि खाली जास्त जाऊ शकत नाही, पाऊस वगैरे चालू आहे. आणि मग त्यामुळे जसं जमल जेवढे साहित्य असेल ना तेवढ्या साहित्यात मी पूर्ण मॅनेज करणार आहे आणि त्याच्यामध्ये फोटोशूट करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा.
सगळ्यात पहिल्यांदा तर मी इथे शॉल घेतलेली होती आणि शॉलवरती ना मी सगळं डेकोरेशन करणार होती. माझ्याकडे 2 शॉल होता, एक काकींची शॉल होती आणि एक आमची शॉल होती. तर मग त्याच्यावरती मी डेकोरेशन करणार होती आणि जर खाली चटई किंवा वेगळं काय अंतरलं ना तर त्याच्यातून पूर्ण दिसत होतं, त्यामुळे म्हटलं फक्त शॉलवरतीच घालूयात. आणि नंतर ना मी झेंड्याचा जो हे होता ना केशरी पांढरा हिरवा, काकींच्याकडे झेंडा पूर्ण होता, तर त्या झेंड्याला ठेवून का नाही त्या निळसर जो चक्राचा जो कलर आहे की नाही तो कलर पूर्ण झेंड्यालाच लागलेला होता. मग म्हणलं आता काहीतरी जुगाड वेगळं केलं पाहिजे. मग केशरी कलरचं एक कापड घेतलं, परत व्हाईट कलरचं चक्राचं जे झेंड्याचं का नाही ते फोल्ड केलं मध्ये आणि नंतर मग हिरव्या कलरला पीस घेतला. असं करून ना मग ते झेंड्याचा आकार दिला, म्हणजे पूर्ण साचा बसवला होता. आणि नंतर मम्मीने ना ती पूर्ण ते जे दांडी वगैरे असते ना तर ते खाली ओढल्यागत करायचं म्हणून तिनं ते माळ ठेवलेली होती, पण म्हणलं नको ते काय बरोबर दिसत नाही, ते आपण आतून घालूयात. म्हणजे जे दांडी करणार आहे की नाही झेंड्याची ते काठीच्या ह्याला आपण ते गुंडाळून हे करूया. मग परत तसं केलं आणि नंतर ना मम्मी होती त्यामुळं थोडंफार तरी का होईना मला हेल्प झाली बरं का. आणि नंतर मग तिचं पण वेळ झाल्यानंतर जेवण खाऊन जायचं होतं, पण तिनं पहिल्या तर अगोदर मला जेवायला घातलं, माझं आवरून दिलं आणि नंतर मग ती गेली. आणि नंतर मला थोडंसं जरा आतल्या बाहेर किंवा बाहेरच्या बाहेर गेल्यागत वाटत होतं ते झेंड्याचं, तर मग ते मी व्यवस्थित करायला लागले.
आणि नंतर मग मी दुसऱ्या वेळेस काय केलं, ती फुलांची जी माळ होती ना त्याचं काहीतरी म्हणलं डेकोरेशन खूपच वेगळं वेगळं वाटत होतं, म्हणून म्हणलं नको, हे प्लेनच असं छान दिसते. मम्मी पण म्हणली प्लेनच छान दिसते, ते प्लेनच ठेवूयात म्हणून. आणि नंतर मग काय केलं की जी ही माळ आहे की नाही येल्लो कलरची माळ की नाही ती त्या काठीच्या जे हे केले ना त्याला गुंडाळून घेतली. आणि नंतर ना गौरीच्या पानाची म्हणजे गौरीच्या झाडाची पानं जी आहेत की नाही ती मम्मीने मला आणून दिली. आणि नंतर मग त्याचं मी परत सगळं करायला घेतलं. जे नाव होतं का नाही, मला आर्मी असं लिहायचं होतं, तर मग ते नाव मी बरोबर त्याच्यात बसवलं, पण आर कशाने काढणं ह्याचं मला खूपच मोठं टेन्शन होतं. नंतर त्या पानाचे ना छोटे छोटे तुकडे केले आणि मग त्याच्यानंतर मग ते आरचा गोल बसवून दिला. आणि नंतर मग कृष्ण पण थोडा थोडा अधूनमधून रडत होता कृष्णा, तर त्याच्यामुळं अधूनमधून मला उठावं लागत होतं. आणि नंतर मग हे बाकीचं सगळं करावं लागत होतं, कारण मम्मी पण गेलेली होती, तिचं पण टायमिंग झालं ती गेली होती. आणि 12:30ला काही असं काही तर तो कार्यक्रम होता म्हणून ती तिकडे गेलेली होती. आणि नंतर मग म्हटलं राहू दे, मग माझं मी एकटे करते, तू ये जा जाऊन. आणि नंतर मग हे सगळं लिहून घेतलं आणि नंतर कृष्णाला बघत बघत कसं तर पूर्ण सेट असा बसवून घेतलेलं होतं, म्हणजे जे बॅकग्राऊंड होतं ना छान डेकोरेशन, तर ते मी करून घेतलेलं होतं. ते झाल्यानंतर ना मी कृष्णाचं आवरायला घेतलं आणि वर्दी मला त्याला घालताना इतकं भारी वाटत होतं की नाही, त्याचे पप्पा असायला पाहिजे होते तिथं वर्दी त्याला घालताना बघायला, तर तो आनंदच मला फार वेगळा झालेला होता. कारण की नवरा फौजी आहे ते आहे आणि नंतर मुलगाही फौजी, म्हणजे तो विचारच वेगळा होत होता. भले तो भविष्यात फौजी हो किंवा नाही हो, पण त्याचं फौजी फोटोशूट करायचं हे माझ्या मनात खूप होतं आणि घरच्यांना पण हे फोटोशूट फारच आवडलेलं होतं. तर त्याला मला काय वाटलेलं की वर्दी त्याला बसणार नाही किंवा त्याला मोठी होईल असं वाटलेलं, पण त्याला परफेक्ट वर्दी बसून गेली. आणि नंतर त्याला फक्त ना पायामध्ये म्हणजे जी पॅन्ट आहे ना त्यालाच फक्त फोल्ड करायला लागलं आणि हातामध्ये तेवढं स्लीव्जला फोल्ड करायला लागलं नाही, बाकी कुठेसुद्धा त्याला कमी जास्त करता आलं नाही, कारण की त्याला परफेक्ट बसलेली होती. मला वाटलं 0 ते 2 महिन्यापर्यंत आहे म्हटलं तो ही मोठी वाटेल मला, म्हणजे त्याला बसणार नाही किंवा त्याला टाचायला लागेल किंवा त्याला फोल्ड करावे लागेल पूर्णपणे जो शर्ट आहे त्याला. पण त्या शर्टाला की नाही फक्त हातोप्यामध्ये किंवा बाहीमध्येच फक्त करावं लागलं, त्यामुळं काही जास्त मला ओव्हर टेन्शन आलं नाही. घातल्यानंतर वर्दी घातल्यानंतर ना त्याला छान पण दिसत होती आणि तो पण त्याच्यामध्ये कम्फर्टेबल होता पूर्ण. आणि कसं तर त्याला घेऊन पटपट आवरून घेतलं, कारण मम्मी असती ना तर मला काय एवढं बघायला लागलं नसतं, कारण की खालचं किंवा वरचं इकडं तिकडं त्याला बघत बघत तिनं वर्दी घातली असते आणि नंतर मग मी डेकोरेशन वगैरे केलं असतं. पण आज असा टास्क होता की दोन्ही पण मलाच करायचं आहे, असं दोन्हीचं पण होतं. आणि वर्दी घालताना थोडासा तो रडत होता, कारण की ना वर्दी कशी टाईट असते, म्हणजे कापड त्याचं असं टाईट असतं, त्यामुळे ते घालताना का नाही तो थोडासा रडत होता. कसं तरी त्याला झुंबर वगैरे ही हलवून ही करून त्याला ही शांत केलं आणि नंतर मग त्याचं बाकीचं आवरायला घेतलं.
आता डेकोरेशन तर झालेलं होतं, पण जे पसारा साईडचा जो पडले होता पानांचा वगैरे तो मी उचलायला घेतला आणि तो उचलून ना परत त्याला आणून तिथे ठेवला आणि नंतर मग मी फोटोशूट करायला घेतलं. चला आता एक तरी टास्क माझा पूर्ण झालेला होता फौजीच्या फोटोशूटचा, कारण की त्याला तर मी एकटीच होते, कारण की एका हातात खुळखुळा एका हातात फोन ते घेऊन मी सगळं फोटोशूट केलेलं होतं. तर तुम्ही ते फोटोशूट बघितलंच असेल तर कसं वाटते तुम्हाला ते फोटोशूट नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरं जे डेकोरेशन होतं ना तर ते मी मम्मी आल्यानंतरच केलं, कारण की काकी पण होत्या खाली, शाळेतून मुलं पण आली होती, साक्षी, विनायक, स्वराज, विराज, पवन सगळेजण होते. त्या खेळवायला पण म्हणलं सगळे आहेत, त्यामुळे म्हणलं ना की संध्याकाळी सेट डेकोरेशन करायचं होतं. तर मग हे डेकोरेशन करायला घेतलं, पण हे जे थीमच मला समजत नव्हती पहिल्यांदा. तर ना मी काय केलं, तो जो येल्लो कलरची जी माळ आहे ना तर तीच पहिल्यांदा मी वर लावली होती. असं डोक्यात पण नव्हतं की ही ही साईडला लावूया ह्या कलरची आणि रेड कलरची वर लावूया. तर ना नंतर ते सगळं केलं, सगळं डेकोरेशन वरचं करून घेतलं आणि नंतर मग डोक्यात आलं की लाल आणि येल्लोच राहते, मग येल्लोवरती आहे ती काढायची आणि लाल माळ आहे की नाही ती वरती लावायची, असं नंतर मग डोक्यात आलं. मग नंतर ते सगळं काढलं आणि परत आणि डबल तेच काम केलं. नंतर ना डेकोरेशन म्हणलं हे नको तर हे पाहिजे, असं करत करत ना किती बदलावं आणि किती डोक्यात काय काय यावं सांगू शकत नाही. म्हणजे हे असं नको ते तसं पाहिजे असं होऊन जातं कधी कधी. तर ना नंतर ती माळ काढली आणि नंतर मग ही माळ ठेवून दिली.
आता माझी कृष्ण जन्माष्टमीचे जे डेकोरेशन आहे ना ते एकदम सिम्पलच केलेलं आहे, मी जास्त काही ओव्हर केलेलं नाही. पण आता ते डेकोरेशन झालं आहे. आता तर मग मला कृष्णाचं आवरलं पाहिजे. आणि आता मम्मी पण आलेली, त्यामुळे थोडीफार मला तिची पण हेल्प होईल. ती पण बाहेर गेलेली होती, तर आता तिची पण मला हेल्प होईल. ठीक आहे, तर मग मी आता त्याचा आवरायला घेते. आता तो पण झोपेतून उठलेला आहे, आता मग मी त्याचा आवरायला घेते.
फायनली असं झालेलं होतं डेकोरेशन. तुम्हाला आवडलं का नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि ते सगळं दिवसभराचं काम झाल्यानंतर ना संध्याकाळी मला एक मोठं काम करायचं होतं, ते म्हणजे जे कृष्णाचे जे कपडे आहेत की नाही, म्हणजे जी जन्मताना जे घातलेले होते की नाही ते स्वयंची होती, स्वयंची आणि दुसऱ्यानी होती कोणाची तरी, मग ती मम्मीला दिलेली होती ती. मग ती कपडे ना, म्हणजे आमच्या इकडं कसं असतं, बाळ जन्मलं ना तर त्याला नवीन कपडे लगेच घालत नाहीत, त्याला जुनेच कपडे घालतात. मग ना माझी जी चुलत काकी आहे ना, तिच्या सख्या मावशीच्या मुलगीचं की नाही डिलेवरी आता जवळ आली. मग त्यांनी काय सांगितलं की आम्हाला बाळाचे कपडे ठेवा. मग आता स्वयंची तर काय होती 2-3, मग जी कृष्णाची जी होती नाही ती पण दिली. मग लागलीच मग संध्याकाळी ती पण कपडे काढून घेतली, म्हणजे जी पॅकिंग करायची होती ना. आता ही सगळी कपडे ना मम्मीनं डेटॉलमधने घालून ठेवलेली होती, कपडे घड्या घालून ठेवलेली होती ती, तरी पण म्हणलं अजून एकदा आपण व्यवस्थित घड्या घालून ठेवाव्या त्या.
ना माझं फोटोशूट वगैरे सगळं करून झालेलं आहे. कृष्णाला झोपवलेलं आहे, आज दमलेला आहे जास्त तो, कारण की 2-3 वेळा त्याचं आवरलेलं आहे. आणि आता ना सगळं झालेलं आहे माझं काम, मम्मीचं पण बाकीचं सगळं काम झालेलं आहे. ती पण लवकर आली दुपारी आणि ती आल्यामुळे थोडंसं तर का होईना मला सामान तिने आणून दिलं. आणि नंतर आता झालं सगळं फोटोशूट वगैरे. आणि तुम्हाला आजचं फोटोशूट आणि कृष्णाची वर्दी वगैरे तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. चलो बाय.